दापोली तालुका तहसील कचेरीसमोर भर पावसात कुणबी समाजाने आक्रोश निदर्शनं केली आहे. कुणबी दाखले देऊन मराठा समाजाची ओबीसीमध्ये घुसखोरी थांबवली पाहिजे आणि राजकीय आरक्षण बचाव तसंच ओबीसीसह सर्वच वर्गांची जातनिहाय जनगणना करावी म्हणून कुणबी तसंच ओबीसी बंधू भगिनींनी दापोली तहसील कार्यालयासमोर भर पावसामध्ये निदर्शनं केली आहे. सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता दापोली येथे निदर्शनं करण्यात आली आहे. मराठा कुणबीचे एकच असून हैदराबाद गॅझेटरची अंमलबजावणी करून मराठा कुणबी दाखले देण्यासाठी सरकारने जी आर काढला आहे आणि या जी आर विरोधात ओबीसीमध्ये असलेला मूळ कुणबी समाज आक्रमक झाला असून कुणबी संघाच्या वतीने मुंबईसह कोकणातील सर्वच तहसीलदार ऑफिससमोर निदर्शनं करून निवेदन देण्यात आले आहे. तर सरकारने काढलेला जी आर रद्द करावा, राज्य सरकारच्या विरोधात ओबीसींचा आक्रोश पाहायला मिळाला आहे. यावेळेस ग्रामीण अध्यक्ष गजानन पडियार यांच्या अध्यक्षतेखाली हे निवेदन देण्यात आले असून सल्लागार चंद्रकांत मोहिते, सचिव संदीप खामकर आणि ग्रामीण कार्यकारिणीचे पदाधिकारी तसंच तालुक्यातील सतरा गटांचे प्रतिनिधी व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.